नमस्कार मित्रांनो, आज आपण पाठ तिसरा मराठा सरदार भोसल्यांचे कर्तबगार घराणे याविषयी माहिती घेत आहोत.
धामधुमीचा काळ. संतांनी लोकांच्या मनात भक्तिभाव निर्माण केला, तर शूर मराठा सरदारांनी महाराष्ट्रात शौर्याची परंपरा निर्माण केली. बघा, धामधुमीचा धामधुमीचा तो काळ होता, म्हणजे प्रचंड गोंधळ धावपळ असलेला तर ते वेळ होती. संतांनी लोकांच्या मनात भक्ती भक्तिभाव निर्माण केला, तर शूर मराठा, शूर शूर म्हणजे पराक्रमी किंवा धाडसी मराठा सरदारांनी महाराष्ट्रात शौर्याची म्हणजे धैर्याची पराक्रमाची परंपरा निर्माण केली. तो काळच मोठा धामधुमीचा होता. विजापूरचा आदिलशहा आणि अहमदनगरचा निजामशहा या सुलतानांमध्ये महाराष्ट्रात नेहमी लढाया होत. लढाईसाठी त्यांना फौज लागे, लढाईसाठी त्यांना फौज लागे म्हणजे सैन्य त्यांना लागे. या कामी ते मराठा सरदारांचा उपयोग करून घेत. अशा फौज लागेल त्यावेळी मराठ्यांचा मराठा सरदारांचा त्यांनी उपयोग करून घेत असतील. शूर मराठा सरदार. मराठे काटक व शूर होते, तसेच ते धाडसी होते. तसेच ते धाडसी म्हणजे हिंमतबाज होते. स्वामीनिष्ठ स्वामीनिष्ठ होते. स्वामीनिष्ठ म्हणजे मालकीण धनीण होते. लढाईवर मोठमोठे पराक्रम गाजवण्यात त्यांना मोठा अभिमान वाटे. हातात भाला, कमरेला तलवार असे हे धाडसी मराठा जवान घोड्यावर मांड घालून सरदारांच्या फौजेत म्हणजे सैन्यात दाखल होत. मराठी सरदार फौजबंद मराठी सरदार फौजबंद असत. फौजबंद म्हणजे लढाईसाठी खडी सेना घेऊन सज्ज. कोणताही फौजबंद मराठा सरदार सुलतानाकडे गेला की सुलतान त्याला आपल्या चाकरीस ठेवी, आपल्या चाकरी करण्यासाठी ते ठेवी, त्याला सरदारकी देई, सरदारकी सुद्धा त्यांना देई. मग कधी कधी जहागीरही देई. जहागीर मिळालेला सरदार स्वतःला आपल्या जहागिरीचे राजे समजत, आपल्या ज्या ग्रुपचे ते स्वतः राजे समजत. विजापूर व अहमदनगर येथील सुलतानांच्या पदरी अनेक मोठमोठे मराठी सरदार होते. त्यात सिंदखेडचे जाधव, फलटणचे निंबाळकर, मुधडचे घोरपडे, जावळीचे मोरे, वेरूळचे भोसले हे प्रमुख होते. प्रमुख म्हणजे मुख्य, महत्त्वाचे. सिंदखेडचे जाधव हे देवगिरीच्या यादवांचे वंशज, वंशज म्हणजे कुळातील, कोणाच्या कुळातील? सिंदखेडचे जाधव हे देवगिरीच्या यादवांचे कुळाचे होते. शिवरायांचे मातोश्री जिजाबाई या सिंदखेडच्या लखुजीराव जाधवांच्या कन्या होत. या कोणाच्या कन्या होत? तर सिंदखेडच्या लखुजी जाधवांच्या कन्या होत जिजाबाई. शौर्याची परंपरा. आता काय? शौर्याची परंपरा, शौर्य.
आता पुढं बघूयात शौर्याची परंपरा. शौर्य म्हणजे धैर्य किंवा पराक्रमी यांचं परंपरा. हे सारे सरदार शूरवीर होते, पण त्यांच्यापैकी अनेकांचे आपापसात हाडवेर असे. हाडवेर म्हणजे जुन्या काळापासूनचे शत्रुत्व. स्वकीयांसाठी एक होऊन काहीतरी करावे अशी दृष्टी त्यांना नव्हती. स्वकीयांसाठी स्वकीयांसाठी म्हणजे स्वतःच्या मालकाचे किंवा स्वतःसाठी ते का काहीतरी स्वतःच्या लोकांसाठी काहीतरी करावं हे त्यांची दृष्टी नव्हती. त्यामुळे त्यांचे शौर्य त्यावेळी परक्या परक्यांच्या उपयोगी पडत असे. परक्यांच्या म्हणजे अनोळखी लोकांच्या किंवा परक्यांच्या ते उपयोगी पडत असे. पण असे असले तरी महाराष्ट्रातील हजारो तरुणांना त्या त्यांनी पराक्रमाची गोडी निर्माण गोडी लावली. त्यांनी अनेक अनेक पराक्रमी वीर निर्माण केले. मराठी सरदारांनी महाराष्ट्रात शौर्य जिवंत ठेवले. शौर्य म्हणजे पराक्रमी, धाडसी, धैर्य जिवंत ठेवले म्हणजे ते चालूच ठेवले. महाराष्ट्रातील शूर घराण्यांपैकी वेरूळचे भोसले घराणे मोठे पराक्रमी निघाले. ते घराणे मोठे पराक्रमी निघाले. घृष्णेश्वराचे मंदिर. सुमारे चारशे वर्षापूर्वी गोष्ट. वेरूळच्या लेण्याजवळील घृष्णेश्वराचे सुंदर मंदिर मोडकळीस आले होते. बघा, घृष्णेश्वराचे मंदिर वेरूळच्या इथं लेण्याजवळ होते आणि ते मोडकळीस म्हणजे नुकसान कोसळण्यात आलेले होते. त्यांच्या भिंतींना भेगा पडल्या होत्या. मंदिरातील पुजारी ही मंदिर सोडून निघून गेला होता. एवढे महान दैवत एवढे महान दैवत पण कोण अवकडा आली कोण अवकडा आली होती त्या मंदिरावर? त्या मंदिराकडे पाहून भक्तांना हळहळ वाटे. हळहळ म्हणजे खेद वाटणे किंवा तीव्र दुःख होत. येणारे जाणारेही हडहडत उसाचे सडत. पण त्याच्या दुरुस्तीला विचार कोण करतो? त्याच्या दुरुस्तीला विचार कोण करतो? कोणीच विचार करीना. त्या पडक्या मंदिरात एक शिवभक्त नित्यनियमाने येत असे. शिवभक्त म्हणजे शिवशंकराची पूजा करणारे. शिवांच्या पिंडीवर बेलफूल वाहत असे. शिवांच्या पिंडीवर बेलफूल म्हणजे बेलाचे फूल ते वाहत असे, बेलवृक्षाचे फुलं. हात जोडून आपल्या मनातले श्री शिवाला सांगत असे. एक दिवस त्याने गडी माणसे आणली. एक दिवस त्याने गडी माणसे म्हणजे बांधकाम करणारे माणसं किंवा गवंडी काम करणारे माणसं. मंदिराच्या पडक्या भिंती नीट केल्या. मंदिराच्या सारी व्यवस्था लावली. घृष्णेश्वराचा जीर्णोद्धार केला. घृष्णेश्वराचा जीर्णोद्धार केला. मंदिराच्या आत बाहेर दिवे लावले. घृष्णेश्वराचे गेलेले वैभव घृष्णेश्वराचे गेलेले वैभव.
घृष्णेश्वराचे गेलेले वैभव परतले. हे कोणी केले? कोण होते हे शिवभक्त? ते होते मालोजी राजे भोसले. कोण होते? मालोजी राजे भोसले. आता आपण पुढे बघूयात. वेरूळचे भोसले. वेरूळ गावचे वे वेरूळचे भोसले. वेरूळ गावचे पाटील मालोजी राजे भोसले हे थोर शिवभक्त होते. शिवभक्त होते हे देखील मालोजी राजे भोसले हे शिवभक्त होते. विठोजी राजे त्यांचे धाकटे भाऊ, त्यांचे धाकटे धाकटे म्हणजे लहान भाऊ की विठोजी राजे. वेरूळच्या बाबाजी राजे भोसल्यांची ही मुले. कोणाचे मुलं होते? तर बाबाजी राजे भोसल्यांची ही मुले. वेरूळ गावची पाटीलकी बाबाजी राजे भोसल्यांकडे होती. वेरूळ गावाची जी पाटीलकी, पाटीलकी म्हणजे गावाचा कारभार पाहणी पाहणारी वतन अधिकारी, त्याला म्हणतात पाटीलकी. पाटीलकी ही बाबाजी राजे भोसल्यांकडे होती. मालोजी राजे व विठोजी राजे मोठे कर्तबगार होते. मोठे कर्तबगार म्हणजे कर्तृत्ववान, कार्यक्षम होते. तसेच ते शूर होते. त्यांच्या पदरी पुष्कळ हत्यारबंद मराठे होते. त्यांच्या पदरी पुष्कळ म्हणजे भरपूर असंख्य असे हत्यारबंद मराठे होते. तो काळ फार धामधुमीचा होता. निजामशाहीवर उत्तरेच्या मुघल बादशहाने स्वारी केली, म्हणजे त्यांच्यावर चालून आले. त्यावे निजामशाहीवर उत्तरेच्या मुघल बादशहाने स्वारी केली होती. त्यावेळी दौलताबाद ही निजामशाही निजामशहाची राजधानी होती. दौलताबाद दौलताबादची राजधानी कोणती होती? तर निजामशहाची राजधानी होती. सॉरी, त्यावेळी दौलबा दौलताबाद ही निजामशहाची राजधानी होती. तेथे मलिक अंबर नावाचा त्यांचा वजीर होता. मलिक अंबर नावाचा त्याचा त्यांचा वजीर होता. तो मोठा कर्तबगार व हुशार होता. त्याने दौल दौलताबादजवळील वेरूळच्या भोसले बंधूंची कर्तबगारी पाहिली. त्याने निजामशहा त्याने त्याने निजामशहाजवळ त्यांच्या कर्तबगारीची वाखाणणी केली. वाखाणणी वाखाणणी म्हणजे प्रशंसा, स्तुती केली. निजामशहाने निजामशहाने मालोजीराजे मालोजीराजांना पुणे व सुपे परगण्याची जहागिरी दिली. भोसल्यांच्या घरी वैभव आले. भोसल्यांच्या घरी वैभव, वैभव म्हणजे समृद्धी, श्रीमंती आली. उमाबाई ही मालोजी राजांची पत्नी, ती फलटणच्या निंबाळकर घराण्यातील होती. या अभयंतांना दोन मुलगे होते. अभयंतांना म्हणजे या दोन झडप्यांना दोन मुलं झाले. एक एकाचे नाव शहाजी आणि दुसऱ्याचे नाव शरीफजी.
शहाजी पाच वर्षाचे असताना मालोजीराजे इंदापूरच्या लढाईत मारले गेले. विठोजी राजांनी आपल्या पुतण्यांचा आणि जहागिरीचा सांभाळ केला. पुढे त्यांनी शहाजी राजांसाठी लखुजीराव जाधवांच्या मुलीला मागणी केली. जाधवांची लेक लेक म्हणजे मुलगी जिजाबाई मोठी सुलक्षणी, सु म्हणजे चांगली लक्ष्मी होती. जिजाबाईंसाठी विठो विठोजी राजांनी घातलेली मागणी लखुजीरावांनी स्वीकारलेली. लखुजीराव म्हणजे निजामशहातील एक शूर व पराक्रमी सरदार, शूर व पराक्रमी सरदार होते. ते मोठा ते मोठा फौजफाटा बाळगून होते. निजामशहाच्या निजामशहाच्या दरबारातही त्यांची मोठी प्रतिष्ठा होती. प्र प्रतिष्ठा प्रतिष्ठा म्हणजे मान किंवा मोठेपणा. त्यांनी शहाजीराजे आणि जिजाबाई यांचा विवाह मोठ्या थाटात साजरा केला. थाटात म्हणजे भव्य आकर्षक पद्धतीत साजरा केला. जिजाबाई भोसले कुळाची लक्ष्मी होती. कुळाची म्हणजे बागेची लक्ष्मी होती. शहाजीराजे निजामशहाने मालोजीराजांची जहागिरी शहाजीराजांना दिली. शहाजीराजे पराक्रमी होते. निजामशाही दरबारात त्यांना मोठा मान होता. मुघल बादशहाने ती निजामशाही जिंकायचा बेत केला. विजापूरचा आदिलशाही त्याला मिळाला. तेव्हा निजामशाही वाचवण्यासाठी मलिक अंबर व शहाजीराजे निष्कर्षाने लढले. दोन्ही फौजांचा त्यांनी पराभव केला. अहमदनगरजवळ भातवडी येथे ही प्रसिद्ध लढाई झाली. कुठं झाली? भातवडी येथे ही प्रसिद्ध लढाई झाली. या लढाईत शरीफजी मारले गेले, पण शहाजी राजांनी मोठा पराक्रम गाजवला. त्यामुळे शूर सेनानी त्यामुळे त्यामुळे या लढाईत शरीफजी मारले गेले, पण शहाजीराजांनी मोठा पराक्रम गाजवला. त्यामुळे शूर सेनानी म्हणून त्यांचा सर्वत्र लौकिक झाला. सर्वत्र लौकिक म्हणजे प्रतिष्ठा, प्रसिद्धी झाली. दरबारात त्यांची प्रतिष्ठा वाढली इतकी की खुद्द मलिक अंबरला त्यांच्याबद्दल असूया वाटू लागली असूया वाटू लागली. त्यातून अभयंतात वितुष्ट निर्माण होऊन शहाजी राजांनी निजामशाही सोडली आणि ते विजापूरच्या आदिलशाहीला जाऊन मिळाले. आदिलशहाने त्याला सर लष्कर आदिलशहाने त्याला सर लष्कर हा किताब दिला. किताब किताब म्हणजे पदवी देऊन त्यांना सन्मान केला. निजामशाहीत बऱ्याच घडामोडी झाल्या. वजीर मलिक अंबर मृत्यू पावला. त्यांचा पुत्र फत्तेखान हा मोठा कारस्थानी होता. कारस्थानी गुप्तबंध आखणारा. तो आता निजामशाहीचा वजीर झाला.
त्याच्या काळात निजामशाहीला उतरती कळा लागली. मुघलांच्या स्वारीचा धोका निर्माण झाला. त्यातून निजामशाही सावरण्यासाठी निजामशहाच्या आईने शहाजीराजाकडे परत येण्यासाठी साकडे घातले. तेव्हा शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत आले.